याला प्लॅन्जेट म्हणतात. फासे टाकले की भूते बाहेर येतात. झकास, बोलवतेच एखाद्या भूताला गप्पा मारायला. टिंग डिंग डिंग टिंग डिंग डिंग. अरे रवी, तू कधी मेलास? हा, काय म्हणतोस? टिंग डिंग डिंग. अरे रवी, तू कधी मेलास? काय म्हणतोस? जिवंतपणेच तुला वरपडत आणलंय, जसं मी तुला फिरायला वरपडत न्यायचे तसं. हम्म, फिरायला वरपडत न्यायचे कारण जळला मेला ते लक्षण. दिसली बाई की मागवळ, दिसली बाई की मागवळ, नुसती वळवळ वळवळ वळवळ. हा, काय म्हणतोस? माझं तेरावं घातलं होतंस? अच्छा, काय म्हणतोस? जरा कुठे तुझ्या दुःखात. अच्छा, म्हणजे माझ्या या प्लॅनजेटच्या खेळामुळे तू इथं आलास. ए गप, माझे कसले खेळ? खेळ तर तूच खेळलास माझ्या जीवाशी. जिवंतपणी मला किती जपायचास, बस स्टॉपवर सोडायला यायचास, बसमध्ये बसवायचास आणि मगच परत जायचास, परत घ्यायला सुद्धा यायचास. किती किती ते प्रेम. ए गप, कसलं प्रेम? इनसिक्युरिटी, फक्त इनसिक्युरिटी. बस स्टॉपवर कुणी प्रियकर भेटला तर, वाटेत कुणी भेटला तर, मग मी बोलले तर, एकटं एकटं म्हणून मला कुठेच सोडलं नाही. आणि हीच गोष्ट माझ्या मनात घर करून बसली आणि मला घरघर लागली. आयसीयू मध्ये येऊन पडले. अरे तिथंच एक जागा होती जिथं तू माझ्या टाळक्याशी नव्हतास, कारण कारण तिथे कुठे मला प्रियकर भेटणार होता ना. होते ते सगळे सलाईन लावून पडलेले. आणि म्हणूनच म्हणूनच तू तिथे निवांत कादंबरी वाचत बसायचास. आणि त्या डॉक्टरने मेल्याने कसली चुकीची औषधं दिली आणि मी कोमात गेले गेले ती गेलेच. अरे थांब थांब, कुठे जातोस? हा, काय म्हणतोस? आज तुझं लग्न? अरे कालच तर माझं तेरावं घातलंस आणि आज लगेच लग्न. हा बरं ते सोड, एवढ्या लवकर जमलं कसं? हा काय म्हणतोस? आयसीयूच्या बाहेर? अच्छा, म्हणजे माझ्या बाजूला जो कोमात पडलेला त्याच्या बायकोशी तू सूर जमवलंस. हम्म, मज्जा आहे बा. म्हणजे काल माझंही तेरावं त्याचंही तेरावं, तेरा तेरा करके हुआ प्यार मेरा. हम्म, ठीक आहे ठीक आहे, जा बाबा तू तुझं लग्न कर. अरे थांब थांब थांब, जाता जाता या विटनेस बॉक्सवर सही करून जा ना. का म्हणजे काय? अरे या वेताळ मॅरेज ब्युरो मध्ये आज माझं सुद्धा लग्न आहे. कोणाशी म्हणजे काय? इश्श, कोणाशी? भूताशी.
अरे तोच तो आयसीयू मध्ये पडलेला तुझ्या होणाऱ्या बायकोचा नवरा. कोमा कोमात आम्हीही प्रेमात पडलो. काय काय म्हणतोस? राहणार कुठे? काही हा तुझं श्री अ, रवी, आपल्याच बेडरूमच्या पंख्यावर आम्ही आमचं घरट बांधणार आणि तुमच्या दोघांचा संसार अगदी डोळे भरून पाहणार.